नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की जी स्त्री टेस्टट्यूब बेबी तंत्रज्ञानाने गरोदर होते त्यांना टेस्टट्यूब बेबीची औषधं किती महिने घ्यावी लागतात. आता बऱ्याच पेशंटना माहिती आहे की टेस्टट्यूब बेबी करण्यासाठी बऱ्याच गोळ्या औषधांची गरज असते, काही हॉर्मोनल मेडिसिन्स असतात आणि एकदा आपण टेस्टट्यूब बेबी सक्सेसफुल केलं आणि ती स्त्री गरोदर झाली की बऱ्याच वेळेला इतर गरोदरपणाचे जे मेडिसिन्स आहेत, बाळाच्या वाढीचे जे औषधं आहेत ती सुद्धा सुरू असतात. पण हे अतिशय प्रकर्षाने माहिती असणं गरजेचं आहे की टेस्टट्यूब बेबीची औषधं म्हणजे इस्ट्रोजन्स आणि काही प्रोजेस्ट्रॉन्स जी असतात ती आपल्याला गरोदर झाल्या झाल्या बंद करता येत नाहीत आणि गरोदरपणाच्या पहिल्या तीन महिन्यापर्यंत ही गोळ्या औषधं घेण्यासाठी आम्ही सुचवतो. हे जे हॉर्मोन्स असतात हे तुम्ही जर पटकन बंद केले तर जरी बाळ चांगलं राहिलं असेल तर गर्भ खाली होण्याची शक्यता असते किंवा प्रीमॅच्युअर बर्थची शक्यता असते किंवा ब्लिडिंग होऊ शकतं. ह्या सगळ्या आपल्याला ज्या अडचणी आहेत त्या येऊ नयेत म्हणून आम्ही पेशंटना वारंवार सांगतो की एकही गोळी चुकवू नका आणि पहिल्या तीन महिन्यापर्यंत टेस्टट्यूब बेबीचे जे औषधं आहेत ते पुढे चालू राहणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.